छत्रपती संभाजीनगर शहरातील चौकात आणि रस्त्यांवरील अनधिकृतपणे भाऊ दादा अन्य शुभेच्छापर होर्डिंग बॅनर पोस्टर लावून विद्रुपीकरण करणाऱ्यांविरोधात महानगरपालिकेच्या वतीनं शुक्रवारपासून झोन निहाय कारवाईला सुरुवात करण्यात आली आहे. यासोबतच पथकांनी रस्त्यावरील अन्य अतिक्रमणावर देखील कारवाई केल्याचं दिसून आलंय. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं शहरातील अधिकृतपणे बॅनर पोस्टर होर्डिंग लावण्याकरिता जागा निश्चित करण्यात आली होती, परंतु शहरामध्ये या जागेशिवाय बहुतांश ठिकाणी सामाजिक राजकीय नेते मंडळी यांच्यासह अन्य जणांचेही होर्डिंग बॅनर मोठ्या प्रमाणात दिसून येत होते. यावर महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं कोणतीही कारवाई होत नसल्याने बॅनरबाजी जास्त संख्येने झाली होती. न्यायालयाच्या आदेशानुसार महानगरपालिकेने शहरामध्ये अगोदर निवड केलेल्या बॅनर होर्डिंगच्या असलेल्या जागा या व्यतिरिक्त अधिक जागांचे नियोजन केलं होतं. महानगरपालिकेच्या नियोजनामुळे होर्डिंग आणि बॅनरसाठी शहरातील ऐंशी जागा निश्चित केल्या होत्या. तसेच जागेनुसार आणि दिवसाप्रमाणे जाहिरात लावणाऱ्यांसाठी दर निश्चित केले होते. त्यासाठी येथे बॅनर होर्डिंग लावण्याचे धोरण तयार केले होते. त्याचबरोबर अनधिकृत बॅनर लावणाऱ्यांनाही मोठ्या प्रमाणात दंड लावून त्यावर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतरही याकडे सर्वांचे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून आल्यानंतर विशेष धडक मोहिमेला शुक्रवारपासून सुरुवात करण्यात आली. यासाठी वॉर्ड अधिकारी यांना झोन निहाय अनधिकृत बॅनरवर कारवाई करण्यासाठी वॉर्ड अधिकाऱ्यांना सर्वेसाठी आदेश दिलेले होते. त्यानुसार झोन निहाय सर्वेक्षण करून कारवाई सुरू केली आहे. शुक्रवारी अतिक्रमण हटाव पथकाने शहरातील विविध चौकातील रस्त्यावरील अनधिकृत बॅनर पोस्टर होर्डिंग काढले आहेत. याशिवाय रस्त्यावरील अनधिकृतपणे रहदारीला अडथळा आणि फुटपाथवर असलेल्या हातगाड्या, दुकाने आणि इतर टपऱ्या असलेले अतिक्रमण हटवण्यात आलं असल्याची माहिती महानगरपालिका अतिक्रमण विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे.